नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला वारंवार रिपीट होणाऱ्या व अतिसंभाव्य अशा 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 13 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व स्पर्धा परीक्षा विषयक सर्व अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तसेच या व्हिडिओची Pdf तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, वैयक्तिक सत्याग्रह चळवळीचे दुसरे सत्याग्रही कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पंडित नेहरू हे मित्रांनो वैयक्तिक सत्याग्रहाचे दुसरे सत्याग्रही होते. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इंदिरा पॉइंट हे मित्रांनो भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्लेइंग it my way हे आत्मचरित्र कोणाचे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सचिन तेंडुलकर यांचे मित्रांनो प्लेइंग it my way हे आत्मचरित्र आहे. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, 1905 मध्ये बंगालची फाळणी कोणी केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लॉर्ड कर्जन यांनी मित्रांनो 1905 मध्ये बंगालची फाळणी केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे कोणी म्हटले? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सर व्हॅलेंटिन चिरोल यांनी मित्रांनो लोकमान्य टिळकांना असंतोषाचे जनक असे म्हटले आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत कोणत्या कादंबरीतून घेण्यात आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आनंदमठ या कादंबरीतून वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत घेण्यात आले होते. पुढील प्रश्न आहे, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, 11 जुलै या दिवशी मित्रांनो जागतिक लोकसंख्या दिवस साजरा करण्यात येतो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, प्र के अत्रे यांचे मित्रांनो करेचे पाणी हे आत्मचरित्र आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अमरावती या ठिकाणी मित्रांनो गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे. कोठे? अमरावती येथे. पुढचा प्रश्न आहे, समर्थ रामदास स्वामींची समाधी कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सज्जनगड येथे मित्रांनो समर्थ रामदास स्वामींची समाधी आहे. कोठे? सज्जनगडवर. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेदामध्ये विरघळतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, वरीलपैकी सर्व हे मित्रांनो मेदामध्ये विरघळणारे जीवनसत्व आहे. कोणकोणते? जीवनसत्व अ, जीवनसत्व के, जीवनसत्व ड हे तिन्ही पण मित्रांनो मेदामध्ये विरघळणारे जीवनसत्व आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, राज्यपाल हा मित्रांनो जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक करतो. पुढचा प्रश्न आहे, भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लागली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, बांगलादेश या देशाची सीमा सर्वात जास्त भारताला लागलेली आहे. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, दादाभाई नौरोजींनी कोणता सिद्धांत मांडला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, संपत्तीचे अपहरण असे मित्रांनो दादाभाई नौरोजींनी सिद्धांत मांडला होता. पुढील प्रश्न आहे, केसांना काळा रंग कशामुळे असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मेलॅनिनमुळे. मेलॅनिनमुळे मित्रांनो केसांना काळा रंग येतो. कोणता? मेलॅनिनमुळे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, मानवाने बनविलेला पहिला कृत्रिम धागा कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पॉलिस्टर हा मित्रांनो मानवाने बनवलेला पहिला कृत्रिम धागा आहे. पुढील प्रश्न आहे, सूक्ष्मजीवाचे जनक कोणाला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, सर रोनाल्ड रॉस यांना मित्रांनो सूक्ष्मजीवशास्त्राचे जनक असे म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, एड्स हा रोग खालीलपैकी कशामुळे होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, विषाणूमुळे मित्रांनो एड्स हा रोग पसरतो. कोणता? विषाणूमुळे एड्स हा रोग पसरतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अन्न तयार करण्यासाठी वनस्पती हवेतील कोणत्या वायूचा उपयोग करतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कार्बन डायऑक्साईड याचा वापर मित्रांनो वनस्पती अन्न तयार करण्यासाठी करतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक आरोग्य दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, 7 एप्रिल रोजी मित्रांनो जागतिक आरोग्य दिवस साजरा करण्यात येतो. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, रसायनांचा राजा असे कोणाला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सल्फ्युरिक ॲसिड यांना मित्रांनो आपण रसायनांचा राजा असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख हे कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लोकहितवादी या टोपण नावाने मित्रांनो गोपाळ हरी देशमुख ओळखले जाते. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, झाडाचे वय कशावरून ठरवितात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, झाडाच्या खोडावरील वर्तुळे यावरून मित्रांनो आपण झाडाचे वय ठरवू शकतो. कशावरून? झाडाच्या खोडावरील वर्तुळे याच्यावरून. बघा पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात हलका वायू कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, हायड्रोजन हा मित्रांनो सर्वात हलका वायू आहे. कोणता? हायड्रोजन. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी भरपूर प्रमाणात अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गाजर हा मित्रांनो भरपूर प्रमाणात अजीवनसत्व देणारा पदार्थ आहे. बघा पुढील प्रश्न.
पुढील प्रश्न आहे, पुंगी कोणत्या राज्याशी संबंधित नृत्य प्रकार आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए हिमाचल प्रदेश. याच्याशी संबंधित मित्रांनो पुंगी हे नृत्याचे प्रकार आहे. कोणते? पुंगी. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने भारताचे उपराष्ट्रपतीपद भूषवलेले नाही? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नीलम संजीव रेड्डी यांनी मित्रांनो भारताचे उपराष्ट्रपतीपद भूषवलेले नाही. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सन 1857च्या उठावातील पहिला हुतात्मा म्हणून कोण ओळखले जातात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मंगल पांडे हे मित्रांनो 1857च्या उठावातील पहिला हुतात्मा म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए कलम 17 नुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे. कलम कोणती आहे मित्रांनो? कलम 17. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, सिंधू नदीची भारतातील सर्वात मोठी उपनदी कोणती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चिनाब ही मित्रांनो सिंधू नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. कोणती नदी आहे मित्रांनो? चिनाब नदी ही सिंधूची सर्वात मोठी उपनदी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.